जीत की हवस नहीं, किसी पे कोई वश नहीं, क्या जिंदगी है ठोकरों पे मार दो. मौत अंत है नहीं तो मौत से भी क्यों डरे, ये जाके आसमान में दहाड़ दो. आरंभ है प्रचंड, बोले मस्तकों के झुंड, आज जंग की घड़ी की तू गुहार दो. आन बान शान या की जान का हो दान, आज एक धनुष के बाण पे उतार.
त्यांचा गणेश ट्रेडर्स आणि यांच्या परिवारावर असणारं प्रेम आणि यांच्यावर असणारा विश्वास यामुळं आज या विभागात, या ग्रामीण भागात अतिशय उच्चांकी विक्रीपर्यंत आज हे गणेश ट्रेडर्स पोहोचलेला आहे, हे सांगायला मला आलेला प्रत्येक माणूस हा गणेश ट्रेडर्सवर प्रेम करणार आहे आणि त्यांच्या प्रेमासाठी आलेला आहे. ही पार्श्वभूमी आहे आणि त्यांनी आमच्यावर आणि आमच्या कंपनीवर, बिरला शक्ती सिमेंटवर एक जे ऋणानुबंधन जपलेला आहे किंवा एक विश्वास त्यांनी जो ठेवलेला आहे, त्या विश्वासाला कुठेही तडा जाणार नाही याची ग्वाही मी तुम्हाला संजयराव देतो. तुम्हाला कुठल्याही प्रकारची अडचण आली तर आम्ही वैयक्तिक तुमच्या पाठीशी राहू. त्यामुळे तुम्ही काय काळजी करायचं नाही. तुमची जी सुपरफास्ट एक्सप्रेस आहे, आजची मीटिंग झाल्यानंतर डबल सुपरफास्ट करायची आपल्याला. गणेश ट्रेडर्स या मालकाच्या वर विश्वास ठेवून आमचं बिरला शक्ती सिमेंट वापरलेला, त्याबद्दल सगळ्यात पहिल्यांदा तुमचं अभिनंदन करतो. का तर तुम्हाला माहित आहे, संजय आणि प्रीतम आम्हाला फसवणार नाहीत. जे देणार ते चांगलं देणार, दर्जेदार देणार, टिकाऊ देणार आणि चांगलंच देणार. आणि आपल्याला तो माणूस कुठं जाणार नाही. इथं सगळं गावात या पसारा घेऊन बसलेला आहे. सर्व्हिस तर साहेब हे आजच्या युगात सगळ्यात महत्वाचं सर्व्हिस आहे, परंतु हा माणूस इथला स्थानिक आहे, त्यामुळे कुठं जाणार नाही. रात्री 12 वाजता जरी काय प्रॉब्लेम आला, रात्री 12ला जरी तुम्हाला काय लागलं, जाऊन तुम्ही प्रीतमला किंवा संजय रावांना सांगितलं, आता मला एक 10 पाटी वाळू पाहिजे, अर्ध पोतं सिमेंट पाहिजे, मला कमी पडतंय, तर ही मंडळी नाकावर सळ न आणता तुम्हाला रात्री 12ला सुद्धा सर्व्हिस देणारी मंडळी आहे. आजच्या युगामध्ये सर्व्हिस हा फॅक्टर महत्वाचा आहे, त्याच्याबरोबर विश्वासार्हताही महत्वाची आहे, त्याच्याबरोबर एवढ्या लोकांना सांभाळणं, त्यांची गुणवत्ता सांभाळणं, त्यांचा विश्वास संपादन करणं आणि त्यांच्या विश्वासाला तडा न लागू देणं हे सगळ्यात महत्वाचं काम या ठिकाणी गणेश ट्रेडर्सनं जपलेलं आहे. ही विश्वासार्हता जपत असताना तुम्ही त्यांना जी साथ दिलेली आहे, तुमची साथ फार महत्वाची आहे. चॅनल पार्टनर किंवा इथं बसणारे माझे जे इंजिनियर आर्किटेक्ट बांधव आहेत, तुम्ही राजमिस्त्री बांधव आहेत, तुम्ही जे गणेश ट्रेडर्सला साथ दिलेली आहे, तुमचं मनापासून यासाठी कौतुक करतो की तुम्ही यांना यांच्या सर्व्हिस असेल, सर्व्हिस नुसती असते आणि भरून आणून द्यायचं आणि आतलं मटेरियल चांगलं नसेल तर कोण साथ देणार नाही साहेब.
त्यामुळं <clears throat> ह्यांनी वाळू असू दे, क्रश सँड असू दे, वीट असू दे किंवा कुठलंही दुसरं आपल्याकडे चौकट असू दे, सिमेंट असू दे, हे चांगल्या प्रतीचं तुम्हाला, चांगल्या गुणवत्तेचं, चांगल्या दर्जाचं तुम्हाला दिलेलं आहे.
सुरुवातीपासूनच बिरला शक्ती सिमेंट आणि श्री गणेश ट्रेडर्सचं नातं एकदम म्हणजे विश्वासपूर्ण, मैत्रीपूर्ण आणि विश्वसनीय राहिलेलं आहे. एक आई नाही तर आपल्या पोरग्याला 9 महिने आपल्या पोटात वाढवते, पण एक बाप नाही तर आपल्या पोरग्याला आयुष्यभर आपल्या डोक्यात वाढवतोय, कारण पोरग्याच्या भविष्याची आयुष्यभर काळजी असते. एक आई आपलं पोरगं आज काय खाणार याचा विचार करत्या आणि एक बाप आपलं पोरगं आयुष्यभर काय खाणार याचा विचार करतोय. याचप्रमाणे आयुष्यात प्रत्येक माणूस एक आपल्या सुंदर घराचं स्वप्न पाहत असतोय. फक्त सुंदर घराचं स्वप्न पाहत असतोय, बांधायचं सगळं ठरलेलं असतंय, पण त्या घराला मजबूती आहे, त्या घराला विश्वसनीयता आणि ते घर पिढ्यानपिढ्या चालण्याचा विचार आपली फक्त बिरला शक्ती सिमेंट कंपनी करत्या. त्याच्यामुळं गोरगरिबांच्या जीवनातील स्वप्नातील घराला मूर्त स्वरूप, मजबूतीपणा आणि पिढ्यानपिढ्या टाकण्याचं सामर्थ्य आपल्या बिरला शक्ती सिमेंटतर्फे मिळते. त्याच्यामुळे बिरला शक्ती सिमेंट आज खरोखरच आपल्या देशातील एक ब्रँड आहे असे म्हणायला काही हरकत नाही.
आरंभ है प्रचंड, बोले मस्तकों के झुंड, आज जंग की घड़ी की तू गुहार दो.